मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावरील पावसाचं पाणी साचल्यानं वाहन चालकांची तारेवरची कसरत. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड परिसरात पावसाची तुफान फटकेबाजी, त्यामुळे कोलाड आंबेवाडी नाक्यावरील मेन चौकातील दोन्ही बाजूकडील सर्व्हिस रोडवर पावसाचं पाणी साचल्यानं पावसामुळे आंबेवाडी बाजारपेठेत जणू पूरस्थिती निर्माण झाल्याचं दुपारी 3 आणि सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पाहायला मिळालं. तर साचलेल्या पाण्यातून मार्गक्रमण करताना मात्र वाहन चालकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते आहे. मार्गावरील कोलाड आंबेवाडी येथे मेन चौकात उड्डाणपुलाचं काम सुरू आहे, तर त्यामुळं वाहने ही सर्व्हिस रोडवरून ये जा करतात. तर मुंबईकडून इंदापूरकडे जाणारी वाहने तसेच इंदापूरकडून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहने यांना येथील तटकरे कॉम्प्लेक्स व हॉटेल प्रभाकर समोर भला मोठा खड्डा पडला असल्यानं या खड्ड्यातून भरपूर पाणी साचल्यानं वाहन चालकांना तर दुचाकीस्वार यांना मार्ग काढताना मोठी तारेवरची कसरत करावी लागते आहे. तसेच रिक्षा अडकून पडल्या पादचारी नागरिकांचे तर मोठे प्रचंड हाल झाल्याचं पाहायला मिळालं. TV7 मराठीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.